खेड तालुका वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं खेड तालुक्यातील नवनिर्वाचित पोलीस पाटील तसेच कोतवाल आणि सेवानिवृत्त शिक्षक, समाजात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कल्याण शहर उपाध्यक्ष प्रवीण गमरे, मुंबईचे कार्यकर्ते, वंचितचे कार्यकर्ते कैलास गमरे तसेच उत्तर रत्नागिरीचे वंचित बहुजन आघाडी खेड अध्यक्ष अरविंद आमरे उपस्थित होते. खेड तालुक्यातील नवनिर्वाचित पोलीस पाटील प्राची कदम, दीक्षिता मरचंडे, प्रगती निवळकर, आशा शिंदे, आर्या मोरे, स्वाती भोसले, नरेश तांबे, गणेश आखाडे, कैलाश कदम, निलेश मोरे, काव्या शिंदे, मीनाक्षी पवार, सोनाली जाधव, अपूर्वा पवार, गौरी लाले यांचा देखील शाल, श्रीफळ आणि सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला.
या देशाचे विद्यविधाते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांना प्रथम मी वंदन करतो. त्याचप्रमाणे आमचा खेड तालुका, या खेड तालुक्यामध्ये नवीन पोलीस पाटील कोतवाल यांची जी भरती केलेली आहे आणि त्या अनुषंगाने नवीन पोलीस पाटीलांची जी नियुक्ती झालेली आहे त्यांचा वंचितच्या मार्फत आम्ही इथे सत्कार करणार आहोत आणि त्या सत्कारासाठी सबंध हे पोलीस पाटील या इथे उपस्थित राहिलेले आहेत. तेव्हा माझी ह्या पोलीस पाटलांना एक सूचना आहे की आपण गावाचे रखवालदार आहात, पोलीस पाटील आहेत, सरकारी आपल्याकडं जॉब आहे म्हणायला काही हरकत नाही, तर ज्यांच्यावर अन्याय होईल त्यांच्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेऊन आपण आपल्या पदाची जबाबदारी ओळखून आपण सर्वसामान्य माणसांना न्याय द्याल अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो.